तर मंडळी, होळीला खाणंपिणं झाल्यानंतर आज बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी तुमच्यासोबत एक सूपची रेसिपी मी शेअर करत आहे. आज मी बनवत आहे शेवग्याचा शेंगाचा सूप. हा सूप अतिशय पौष्टिक आहे, कारण तुम्हाला माहिती असेलच शेवगा हे एक सुपर फूड आहे आणि लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत हे खूपच पौष्टिक आहे. तर मग चला सुरू करूया. तर हा शेवग्याचा सूप बनवण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर पाव किलो शेवग्याच्या शेंगाला कापून घेतलं आहे तुकड्यांमध्ये, त्याचं शक्य होईल तेवढं साल काढून घेतलं आणि धुवून हे कुकरमध्ये मी आता ट्रान्सफर केले आहेत. या सूपला स्मूथ टेक्स्चर देण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून एवढी मुगाची डाळ घेतली आहे, ती धुवून यामध्ये टाकत आहे. तुम्ही कुठलीही डाळ इथे वापरू शकता. सोबतच फ्लेवरिंगसाठी यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा टाकलाय, थोडा रफली चॉप करून एक मीडियम साईजचा टोमॅटो सुद्धा टाकला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, 4 लसणच्या कळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलाय. हातानेच कापून म्हणजे असा तोडून कोथिंबीर सुद्धा टाकत आहे, फ्लेवर छान येतो म्हणून. शेंगा आणि डाळ शिजण्यासाठी यामध्ये मी 2 ते 2.5 कप एवढं पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर यामध्ये थोडं मी मसाले पण टाकत आहे, खडे मसाले, ज्यामध्ये मी फक्त मिरे टाकले. या जागी तुम्ही लवंग किंवा कलमी सुद्धा वापरू शकता. अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे डाळ वगैरे हे कुकरमध्ये लावलं की वर येतं, झाकण खराब होतं, तसं नाही व्हायला पाहिजे म्हणून मी यामध्ये थोडं तेल टाकलंय. तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता. तेल टाकून मिक्स करून घ्यायचं. कुकरला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ आपोआपच रिलीज होऊ दिली आणि आता कुकर ओपन करत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता शेवगा आणि डाळ वगैरे जे आहे, कांदा टोमॅटो सगळं मस्त शिजलेलं आहे. आता एक बाउल घ्यायचा, वर चाळणी ठेवायची आणि त्यानंतर कुकरमधलं सगळं जे मटेरियल आहे ते या चाळणीवर टाकायचं आणि एखाद्या चमच्याच्या मदतीने किंवा असा स्पॅच्युला असेल किंवा मग तुमच्याकडे मॅशर असेल त्यांनी जे डाळ शेंगा वगैरे आहे ते असं मॅश करून करून खालच्या बाउलमध्ये सगळं त्याचा चोथा काढून घ्यायचा, म्हणजे जे सूप आहे ते सगळं खाली बाउलमध्ये जमा होईल. शक्य होईल तेवढा सूप आपल्याला अशा प्रकारे दाबून दाबून बाउलमध्ये जमा करून घ्यायचा आहे, कारण बिलकुल हे वाया जाऊ द्यायचं नाही, कारण अतिशय पौष्टिक असं हे आपलं सूप आहे. अजून त्याचा फ्लेवर काढण्यासाठी आणि त्यामधलं सूप काढण्यासाठी मी थोडं पाणी टाकलंय. पाणी टाकून परत त्याला स्पॅच्युलाने दाबून दाबून खाली सगळं मी सूप काढून घेतलेलं आहे. आणि बघा आता सगळं दाबून दाबून सूप काढून घेतल्यावर वर काही राहिलेले नाहीये, फक्त शेंगाचे जे रेषे आहेत, टोमॅटो, कांदा आणि आलं वगैरे तेच राहिलेलं आहे, पण त्याचा फ्लेवर सगळ्या या सूपमध्ये आलेला आहे.
हा सूप तुम्ही असाच्या असा सुद्धा पिऊ शकता. इथे कन्सिस्टन्सी सूपची तुम्ही बघू शकता किती मस्त स्मूथ आलेली आहे. पण मी याला तडका देणार आहे म्हणून सॉसपॅन ठेवलाय. कुठलेही भांडं तुम्ही गॅसवर ठेवा, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, अर्धा चम्मच जिरं घालायचा, थोडं हिंग घालायचा आणि तयार हा जो सूप आपण गाळून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा. तर कन्सिस्टन्सी सूपची ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. पण हा सूप जो आहे थोडा दाटसरच खूप छान लागतो, म्हणून मी वरून फक्त ते बाउल धुवून अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि थोडी थिक अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर याला एकच बॉईल काढून घ्यायची आहे, कारण ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे. तर एक बॉईल मी काढून घेतला, नंतर गॅस बंद करून घेतला आणि यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. इथे तुम्ही कोथिंबीर सोबत बारीक चिरलेले पुदिन्याचे पानं सुद्धा घालू शकता, तेही खूप छान लागतात. आणि झालाय आपला सूप तयार. गरमागरमही खूप छान लागतो, थंड झाला तरीही खूप छान लागतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही हा सूप पिऊ शकता. अतिशय पौष्टिक, लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत अत्यंत आरोग्यदायी असा हा सूप आहे. ग्रोईंग मुलांना जर हा सूप दिला तर त्यांची स्मरणशक्ती वाढेल, हाडे आणि दातसुद्धा मजबूत होतील आणि हाईटसुद्धा लवकर वाढेल. वजन कमी करण्यासाठी आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी तर अतिशय उत्तम हा सूप आहे. तर नक्की एकदा तरी हा सूप बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.